Hi guys, welcome to my channel. तर आता आम्ही चाललो आहोत जेजुरीला आणि जाता जाता आम्हाला करवंद दिसली, तर आम्ही करवंद घेतली होती खायला आणि आयुषी इथे झोपली होती. महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांचे कुलदैवत आहे khandoba, तर आमचंही कुलदैवत khandoba च आहे. जेजुरीला सोन्याची जेजुरी का म्हणतात आणि चंपाषष्टी म्हणजे काय आणि ती कधी करतात हे तुम्हाला मी सांगणार आहे. सदानंदाचा येळकोट असा जयघोष करीत भाविक पिवळ्या धमक भंडाऱ्याची मुक्तपणे उधळण करतात. देवा तुझी सोन्याची जेजुरी या युक्तीप्रमाणे khandoba गड सोन्यासारखा उजळून जातो, म्हणून त्याला सोन्याची जेजुरी म्हणतात. देवता खंडेराव, खंडेराया, मल्हारी, मार्तंड आणि मल्हार या नावाने ओळखले जाणारे khandoba हे महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय देवतांपैकी एक आहे. khandoba हा शिवाचा अवतार मानला जातो. khandoba हे महाराष्ट्रातील अनेक लोकांचे कुलदैवत आहे. जेजुरीच्या khandoba चे जुने मंदिर कडेपठारावर आहे. जेजुरीवर नवीन मंदिर बांधले आहे. तीन शतकापूर्वीचं हे मंदिर आहे. मोगलांच्या सेनेने मंदिर उद्ध्वस्त केल्याचे इतिहास सांगतो. नंतर औरंगजेबाने एक लाख पंचवीस हजार चांदीच्या मोहरा देऊन या मंदिरातील उठलेल्या पोळ्यातील माशा शांत होण्यासाठी khandoba ला साकडे घातले. मंदिरासमोर दगडी दीपमाळा आहेत. जेजुरीचे मंदिर हा महाराष्ट्राच्या मंदिर वास्तुकला परंपरेच्या प्रगतीचा महत्त्वाचा टप्पा आहे. khandoba ची जत्रा व यात्रा चैत्र, पौष, माघ या तीन महिन्यात केली जाते. जेजुरीला नऊ लाख पायरीचा डोंगर असेही म्हणतात. सभामंडप आणि गाभारा असलेल्या मंदिरात khandoba ची मूर्ती आहे. तसेच म्हाळसा आणि मणिमल्ल यांची देखील मूर्ती आहे. मंदिरात तलवार, डमरू, परळ या पुरातन वस्तू जतन केल्या आहेत. खूप जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. जास्तीत जास्त वेळ उंच तलवार उचलली जाणाऱ्या व्यक्तीला बक्षीस देण्याची इथे पद्धत आहे. jejuri गडावर जाण्यासाठी दोनशे पायऱ्या आहेत. नवीन लग्न झालेलं जोडपं गडावर जाताना नवऱ्याने बायकोला कडेवर घेऊन गडाच्या पायऱ्या चढायच्या अशी एक पद्धत आहे. khandoba चा गोंधळ घालतात आणि त्याची कृपाप्राप्ती करतात. त्या प्रसंगी कडीलंगर तोडायची एक प्रथा आहे. कडीलंगर म्हणजे एक साखळी आहे, ती पूजेच्या ठिकाणी ठेवली जाते आणि गोंधळ संपल्यानंतर ती तोडली जाते. चंपाषष्टी म्हणजे काय ते मी सांगते. मणी आणि मल्ल या दोन दैत्यांना पराजित करून khandoba ने लोकांना संकटातून बाहेर काढले तो याच दिवशी. म्हणून ही घटना नियमित स्मरणात राहावी म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. चंपाषष्ठी हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात असतो. देवदीपावलीनंतर चंपाषष्ठीपर्यंत khandoba चे नवरात्र असते. हे नवरात्र सहा दिवस असते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध षष्ठी असं तिचं स्वरूप असतं. या दिवसात गडावर खूप मोठी जत्रा असते. या दिवशी वांग्याचं भरीत आणि भाकरी असा नैवेद्य khandoba ला दाखवला जातो. तसेच khandoba चे वाहन असलेल्या कुत्र्याला भंडारा लावून तो नैवेद्य खायला घालतात. तसेच चंपाषष्ठीला घरोघरी तळी भरतात. तळी भरणे हा एक कुळाचार आहे. मंदिरात पहाटे चार वाजल्यापासून तळी उचलतात. तळीमध्ये बाजरीच्या पाच भाकरी नैवेद्य ठेवतात व पुरुष येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत ती तळी पाच वेळा उचलतात. khandoba ला हळद भंडारा आणि नारळाचा मान आहे. त्यामुळे भाविक मोठ्या आनंदाने येथे भंडारा उधळत असतात. अवघी jejuri भंडाऱ्याच्या रंगाने सोन्यासारखी पिवळी दिसते, त्यामुळे तिला सोन्याची jejuri म्हणतात. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.